नमस्कार मंडळी, तुमचं Tanvi किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणातील खास आणि खूपच चविष्ट अशी कोकणी पद्धतीने भरली मिरची. खमंग मसाल्याची चव, घरगुती स्टाईल आणि अगदी सोपी अशी रेसिपी आहे. ही भरली मिरची भात, भाकरी किंवा चपातीसोबत खूपच छान लागते. त्यासाठी मी येथे पाव किलो एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चला तर वेळ न घालवता सुरू करूया आजची खास रेसिपी. सर्वात प्रथम मी येथे मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत व एका कढईमध्ये ह्या मिरच्या कशा पद्धतीने बसल्या जातात त्याच आपण बसून त्याच्या विरुद्ध साईडने आपल्याला सुरीने अशाच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये बिया असतील तर त्या जर तुम्ही काढल्या तरी चालतील, नाही काढल्या तरी चालतील. सर्व मिरच्या मी सुरीच्या सहाय्याने मध्ये कट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने आपण सुरीच्या सहाय्याने सर्व मिरच्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. या मिरच्या अगदी छान आणि चविष्ट लागतात. तोंडाला काही आपल्याला नसेल तर आपण या झटपट अशा मिरच्या घरच्या घरी पटकन बनवू शकता. बघू शकता मी सर्व मिरच्या या कट करून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धती पद्धतीने तुम्ही देखील या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी येथे एक नारळ घेतलेला आहे. ओला नारळ आपल्याला किसून घ्यायचा आहे व त्यानंतर आपण ह्यामध्ये हळद आणि मीठ घालून घेणार आहोत व सर्व मिश्रण आपण हाताने एकजीव असं करून घ्यायचं आहे. नंतर आपण हाताच्या साहाय्याने मिरचीला आतून देखील आपण मीठ लावून घेणार आहोत, कारण की मीठ लावल्याने ही मिरचीची चव थोडी छान लागते व आतून देखील मीठ अगदी अतिशय छान असं मुरलं जातं. त्यामुळे बोटाच्या साहाय्याने तुम्हाला मिरचीच्या आतमध्ये देखील मीठ लावून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर, कढीपत्ता देखील घालू शकता, पण मी यामध्ये फक्त हळद आणि मीठ घातलेलं आहे आणि ओला नारळ आहे. सर्व जिन्नस आपल्याला एकजीव असं करून घ्यायचं आहे व हे आपल्याला त्या मिरचीच्या मध्ये पूर्ण भरून घ्यायचं आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपली व्हिडिओ कुठून पाहत आहात नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता आपण सर्व जिन्नस एकजीव असं करून घेतलेलं आहे. आता आपण सर्व जिन्नस हे यामध्ये भरून घ्यायचं आहे. छान असं आपण त्या मिरचीमध्ये हे मिश्रण भरून घेत आहोत. तुम्ही बघू शकता बोटाच्या साहाय्याने छान असं त्याला दाबून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला सर्व मिरच्या ह्या भरून घ्यायच्या आहेत. कोकणाची माती, घरची चव आणि आईच्या हातची आठवण करून देणारी ही आजची रेसिपी आहे, कोकणी भरली मिरची आहे. बघू शकता तुम्ही सगळ्या मिरच्या मी अशाच पद्धतीने भरून घेतलेल्या आहेत. ज्या साईडला आपण मिश्रण भरलेलं आहे तीच साईड आपल्याला कढईमध्ये उलटी करून त्यामध्ये घालायची आहे. सर्वात प्रथम मी येथे कढई घेतलेली आहे व त्यामध्ये गरजेनुसार तेल घालून घेत आहे व तेल चांगलं तापल्यावरती आपल्याला या ज्या मिरच्या आपण भरलेल्या आहेत त्या आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत.
तुम्ही बघू शकता, ही जी मिरची आहे ती मी अशाच पद्धतीने हातात पकडलेली आहे व जी जिथे आपल्याला खोबरं दिसतं आहे किंवा जे भरलेलं मिश्रण आहे ते आपल्याला प्रथम खालच्या साईडनी त्यावर कढईमध्ये घालून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मिश्रण बाहेर येणार नाही. तुम्ही बघू शकता, अशाच पद्धतीने सर्व मिरच्या तुम्हाला या कढईमध्ये घालून घ्यायच्या आहेत व त्याचा रंग बदलेपर्यंत तुम्हाला त्यावरती झाकण ठेवून तुम्हाला त्या शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजेच वाफ काढून त्या शिजवून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत त्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत तुम्हाला या सर्व मिरच्या वाफेवरती शिजवून घ्यायच्या आहेत. एक साईडने आपल्या या मिरच्या थोडाफार भाजून झालेल्या आहेत. मग आपण सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने त्या अलटून पलटून चारी साईडने तुम्हाला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. एक साईडने आपण त्याला पुन्हा एकदा परतून घ्यायच्या आणि परत आपण त्यावरती झाकण ठेवून त्या परत कलर बदलेपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. बघू शकता, छान अशा आपल्या मिरच्या शिजलेल्या आहेत. अशाच पद्धतीने तुम्हाला सर्व मिरच्या ह्या शिजवून घ्यायच्या आहेत चारी साईडनी त्या, जेणेकरून चांगल्या भाजल्या जातील. अशीच आपली भरली मिरची येथे तयार झालेली आहे. झटपट अशी भरली मिरची, अगदीच कोणताच वेळ लागत नाही व चव देखील छान लागते. तर तुम्ही नक्की जरूर ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्त रहा, मस्त.